चला तर मंडळी, संडे स्पेशल आज बनवणार आहे चिकन करी आणि चिकन करी सर्वांनाच आवडणारी आहे. जे लोक नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी परफेक्ट आहे. आज संडे असल्यामुळं मस्त झणझणीत आजची आपण क चिकन करी बनवून तयार करू. त्याच्या आधी नाही चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. पटकन रेसिपीला लाईक करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर चला, इथं घेतलेलं आहे अर्धा किलो मटण, मी चिकन घेतलेलं आहे. बघू शकता, सा स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे घाण वगैरे असली की निघून जाते. आता ज्याच्यामध्ये तुम्हाला बॉईल करायचं आहे त्याच भांडं वापरा. मी इथं कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ॲड करायचे. आता काही याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे. अर्धा टीस्पून मीठ घालायचं, अर्धा टीस्पून गरम मसाला घालायचा, अर्धा टीस्पून हळद घालून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, अर्धा टीस्पूनपेक्षा कमी. आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. थोडीशी मी इथं पुदिनाचे पत्ते घालत आहे, त्याच्यामुळं खूप छान मस्त इथं टेस्ट येतो. थोडंसं दोन टीस्पून इथं दही घालायचं. दहीमुळे रसरशीत इथं आपले चिकन करी बनते. तर जास्तही घालू शकता, मी नंतर इथे दहीचा वापर करणार आहे. फक्त इथे आपल्याला बॉईल करण्यासाठी दोन टीस्पून घालायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. बघू शकता सर्व मसाले मिक्स झालेले आहे. तर चला आता समोरची प्रोसिजर करायची. तर आपल्याला इथे बॉईल करून घ्यायचं आहे दहा ते पंधरा मिनटं, म्हणजे आपलं जे चिकन आहे ते सुद्धा सॉफ्ट होऊन जाणार आणि याच्यामध्ये दही मसाले आहे त्याचासुद्धा छान मस्त टेस्ट येणार आहे. आता एका साईडला मसाल्याची तयारी करायची. तर आता इथे मसाले म्हणजे मी सगळे भाजून घेतलेले आहे. इथे एक कांदा कापून घेतला, भाजून घेतला, खोबरं घेतलं ते सुद्धा भाजून घेतलं, इथं टमाटर आहे ते सुद्धा मी भाजून घेतलेलं आहे. थोडंसं मी इथे दहा ते पंधरा लसणच्या कोपल्या घेतलेल्या आहेत ते सुद्धा भाजून, म्हणजे पूर्ण टोटल आपल्याला मसाले जे आहेत कच्चे ते भाजून घ्यायचे. थोडेसे इथे ऑइल वगैरे टाकण्याची गरज नाही, तसेच भाजल्या जातात. तर आता वाटून घ्यायची आपल्याला खोबरं जे आहे नंतर याच्यामध्येच आपल्याला वाटायचं आहे एकत्र. तर चला वाटून दाखवते मी तुम्हाला सर्व मसाले. तर मी इथे टमाटर सॉस जे आहे वाटून घेतलेला ते वेगळं ठेवलेलं आहे आणि सर्व मसाले एकत्र केलेले आहे. तर एका साईडला आपलं हे बॉईल झालेलं पाहू शकता तुम्ही, चिकन खूप छान मस्त इथं सॉफ्ट झालेलं आहे. थोडंसं कप एवढं पाणी याच्यामध्ये सुटलेलं आहे, ते आपल्याला यूजमध्ये येणारच आहे. तर बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला कढई ठेवायची आणि मसाल्याची तयारी करायची. तर आता मी पॅन घेतलेला आहे, चांगलं गरम झालेलं आहे. तर आता भरून भरून मी इथे चार मोठे भाजीचे चम्मच इथं ऑइल घालणार आहे. आता ऑइल तुमच्या आवडीनुसार घालू शकता, सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तेजपत्ता घालायचा, त्याच्यामुळं खूप छान मस्त टेस्ट येतो. आता इथं खडे मसालेसुद्धा तुम्ही ॲड करू शकता, पण मी करणार नाही. इथे साहा जिरा टाकायचं, परतल्यानंतरच आपल्याला थोडीशी इथे मी पुदिना ॲड करणार आहे. नंतर मला कसं पुदिना आवडते त्याच्यामुळं मी इथे ॲड करत आहे, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता.
आता हे वाटलेले मसाले ॲड करून घ्यायचे. मीडियम गॅसवरच आपल्याला मसाले भाजून घ्यायचे, एकदम खमंग खुसखुशीत लालसर हो होईपर्यंत भाजून घ्यायचे. मीडियम गॅसवरच सगळे मसाले भाजून घ्यायचे. मसाले भाजल्यामुळं मस्त टेस्टसुद्धा येतो आणि कलरसुद्धा येतो. आता याच्यामध्ये आपल्याला कलर टाकण्याची काहीच गरज नाही. ओरिजिनल कलर जर तुम्हाला आणायचा असला ग्रेव्हीला तर मसाले अशा पद्धतीने भाजून घ्यायचे, वाटून घ्यायचे, नंतर ग्रेव्ही बनवायची. तर मी इथे मीठ घालत आहे, थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे आपण इथे चिकन जेव्हा बॉईल केलं त्यावेळेस सुद्धा मीठ घातलेलं आहे, तर मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं, टेस्ट करून बघायचं, नंतरच घालायचं. लालसर झालेलाच आहे आपला कांदा लसूणचा पेस्ट. आता याच्यामध्ये आपण घालायचं आहे टमाटर हे वाटून घेतलेलं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे हे जे मसाले आहे एक जीव होणार आणि चांगला कलर येणार. बघू शकता तुम्ही, कंटिन्यू चालवायचं. आता याच्यामध्ये मी दही घातलेलं आहे, पहिल्यांदा दोन टीस्पून, नंतर दोन टीस्पून. तर आता इथे दहीसोबत मसालेसुद्धा घालायचे आहे, गरम मसाला, काळा मसाला, थोडीशी हळद घालायची, लाल तिखट घालायचं, काश्मीरी लाल तिखट घालायचं. आता जेवढे मसाले तुमच्याजवळ असतील तेवढे सुके मसाले घाला, चांगलं परतून घ्या आणि चांगलं भाजून घ्या. मीडियम गॅसवर टाईम लागला तरी चालेल, काही हरकत नाही, पण आता ग्रेव्ही बनवायची आहे तर एकदम टेस्टीच बनवा, म्हणजे मस्त खायला टेस्ट येतो आणि एकदम मस्त आपली ग्रेव्ही बनते. तर पंधरा मिनटं झालेले आहे, बघू शकता मस्त इथे आपली ग्रेव्हीचा कलर आलेला आहे. तर मी थोडंसं कोथिंबीर घातलेलं आहे आणि ते सुद्धा इथे फिरून घेणार. आता ऑइल सुटलं, मसाले भाजले, तर आता काय करायचं, आपलं जे बॉईल झालेलं आहे चिकन ॲड करून घ्यायचं. तर बघू शकता कलर खूप छान येतो आणि हा जो रस्सा आहे हे सुद्धा तुम्ही ॲड करू शकता, त्याच्यामुळं खूप छान मस्त टेस्ट येतो. आता पहिल्यांदाही मसाले घातले, नंतर मसाले घातले, तर एकदम ढाबा स्टाईलमध्येच आजची आपली हे चिकन करी बनत आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल ही रेसिपी. तर बघू शकता तुम्ही आता काय करायचं, याच्यामध्ये तुम्हाला ग्रेव्ही प पातळ हवी तर पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. मी एका कपापेक्षा जास्त पाणी घातलेलं आहे. चांगलं दोन तीन उकळी येऊ द्यायची, नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्या. मस्त आपली झणझणीत इथे चिकन करी बनवून तयार होतो. तर बघू शकता कलर खूप छान आलेला आहे मस्त. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्रेव्ही पातळ घट्ट जसं तुम्हाला हवं तसं. तर बघू शकता एकदम टेस्टी आणि एकदम सुपर आजची संडे स्पेशल क चिकन करी बनवून तयारच झालेली आहे लगभग. बघू शकता तुम्ही मस्त तोंडाला पाणी सुटलं की नाही सुटलं. तर चला बघा मस्त बॉईल झालेलं आहे आणि एकदम रसरशीत आजचं आपलं चिकन करी तयार झालेली आहे. तर मी एका भांड्यामध्ये तुम्हाला काढून दाखवते. खूप छान मस्त झालेला आहे आजची आपली चिकन करी. दिसायला जेवढी सुंदर तेवढीच खायला खूप टेस्टी लागते ही चिकन करी. तुम्ही नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, नक्की ही रेसिपी आवडेल तुम्हाला. आता तुम्हाला ज्याच्यासोबत एन्जॉय करायचं असेल ते घ्या आणि पटकन गरमागरम एन्जॉय करा, खा मस्त. तुम्हाला हे मी दाबून बघितलं म्हणजे मस्त चिकन आपलं जे आहे परफेक्ट बॉईल झालेला आहे, एकदम झणझणीत संडे स्पेशल आजची आपण चिकनकरी बनवून तयार केलेली आहे. आहे ना एकदम सोप्या पद्धतीची आणि एकदम टेस्टी. काय मंडळी मग बनवणार नाही या संडेला तुम्ही सुद्धा एकदम टेस्टी आणि एकदम जबरदस्त. ढाब्यावर न जाता घरीच बनवा, घरीच खा, मस्त मजा येणार. संडे स्पेशल चिकन करी बनवा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडली रेसिपी तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघत जा, एन्जॉय करत जा, मेन म्हणजे खात जा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.